हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण रेसिपीज किंवा कोणत्याही टिप्स पाहणार नाही आहोत, आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत, तो म्हणजे वजन कमी कसं करायचं. हो, आता वजन कमी करायचं म्हटलं की भरपूर प्रश्न पडतात आणि काहींना भीती देखील वाटते किंवा आपल्या डाएट करायचं, एक्सरसाइज करायचं म्हटलं की आपल्याला होणार नाही. कारण वजन कमी करायचं म्हटलं का दोन गोष्टी प्रामुख्याने येतात, ते म्हणजे डाएट आणि दुसरी म्हणजे एक्सरसाइज. पण आता डाएट आणि एक्सरसाइज न करता वजन तुम्ही कसं कमी करू शकता याबद्दल आपण काही माहिती पाहूयात, किंवा वजन कमी करण्यासाठी तुम्ही कशाने सुरुवात करू शकता जेणेकरून तुमचं वजन कमी होण्यास मदत होईल, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओज, टिप्स, रेसिपीज तुमच्यासाठी घेऊन येत असते. आता वजन कमी करायचं म्हटलं की प्रामुख्याने आपण काय खातो हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. आता काय खातो, किती प्रमाणात खातो आणि काय काय खातो हे महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी पहिले 4 ते 5 दिवस काय करायचं, एक वही घ्यायची आणि रोज सकाळी उठल्यापासून तर सकाळी झोपेस तोपर्यंत संध्याकाळी आपण काय काय दिवसभरात खाल्लंय ते सर्व त्या वहीत लिहून ठेवायचं आणि किती प्रमाणात खाल्लंय. आता फळं खाल्ली तर 1 खाल्लंय, 2 खाल्ले असं, आणि भाजी खाल्ली किती, चपाती खाल्ली किती, हे सर्व छोट्यातली छोटी गोष्ट देखील आपण त्या वहीमध्ये लिहून ठेवायची. जवळपास 3 ते 4 दिवस किंवा 4 दिवस तुम्ही 5 दिवस करू शकता ही गोष्ट. आणि 5 दिवसाच्या नंतर ना तुम्हीच तुमची वही पाहायची की पहिल्यापासून शेवटपर्यंत आपण एका दिवसामध्ये किती काय काय खातो, हो, आणि काय खातो हे देखील महत्त्वाचं आहे. तुम्ही त्यामध्ये मैदा खाता किंवा बाजरी खाता किंवा गहू खाता, भाज्या खाता, फळं किती खाता, त्याचबरोबर दही आहे की नाही तुमच्या आहारामध्ये, अशा सर्वच गोष्टी, किंवा बाहेरचं हॉटेलमधलं किती खाता, हॉटेलमधनं मागून किती खाता, अशा तळलेले पदार्थ किती खाता, हे सर्व तुमचं तुम्हाला लक्षात येईल आणि तुम्हाला कुठनं सुरुवात करायची हे देखील तुम्हाला लक्षात नक्कीच. आता या सर्व गोष्टींवरून तुम्हाला तर आयडिया आलेली आहे की तुम्हाला सुरुवात कुठनं करायची, आपण किती प्रमाणात खातो आणि काय गोष्टी खातो हे नक्कीच लक्षात यायला पाहिजे आपल्याला. त्याचबरोबर आपल्याला किती प्रमाणामध्ये ती गोष्ट खायला हवी आहे हे सुद्धा आपलंच आपल्याला लक्षात येतं. त्यामुळे पहिलं काम एक करायचं ते म्हणजे एक डायरी करायची आणि त्यामध्ये तुम्ही दिवसभरामध्ये काय काय खाता हे 3 ते 4 दिवस लिहून ठेवायचं आणि त्याच्यानंतर ना स्वतःच तुम्ही त्याचं ॲनालिसिस करू शकता. आता नंबर 2, आता सुरुवात तर झालेली आहे, तुम्हाला कळालेलं आहे, पण आता काय करायचं नक्की हे पाहूयात. आता सुरुवात ही उठल्यापासून. उठल्याच्या नंतर ना पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला दिवसभरात भरपूर पाणी प्यायचं आहे, आपल्याला हायड्रेट राहायचं आहे. आता काय होतं, कधी कधी आपल्याला पाण्याची भूक लागलेली असती, म्हणजे तहान लागलेली असती, पण आपल्याला वाटतं की आपल्याला भूक लागली म्हणून आपण असं वरवरचं काहीतरी स्नॅक्स वगैरे खातो, तळलेला पदार्थ किंवा मैद्याचं काहीतरी बिस्किट वगैरे खातो. तर त्यामुळे हे लक्षात घ्यायचं की आपल्याला दिवसभरात भरपूर पाणी प्यायचं आहे.
नंबर 2 ते म्हणजे सर्वांची सकाळ ही उठल्याच्या नंतरनं सुरू होते ते म्हणजे चहा. हो, प्रचंड सगळ्यांनाच आवडतो, मला देखील आवडतो. पण चहा सुरू म्हणजे बंद तर डायरेक्टली करू शकत नाही आपण. मग काय करायचं, पहिल्यांदा साखरेचं प्रमाण कमी करायचं. हो, जर तुम्ही एका कपसाठी 2 चमचे साखर टाकत असाल तर पहिल्यांदा आठवडाभर 1.5 चमचा वापरा, त्याच्यानंतर पुढचा आठवडाभर 1 चमचा वापरा. असं करत करत तुम्ही साखरेचं प्रमाण कमी करू शकता. त्याचमध्ये जर तुम्ही 1 कप फुल मोठा 1 कप चहा पित असाल तर अर्धा कप किंवा त्याच्यापेक्षा थोडासा कमी अशा प्रमाणामध्ये तुम्ही चहाचं प्रमाण कमी करू शकता. त्याचबरोबर जर सकाळी तुम्ही दुधाचा चहा पित असाल तर संध्याकाळचा चहा जो आहे तो तुम्ही कोरा घेऊ शकता बिना दुधाचा, किंवा लेमन टी घेऊ शकता. असे वेगवेगळे चहाचे प्रकार आहेत जे की काही हेल्दी आहेत. आता ब्लॅक टी देखील तितकाच हेल्दी आहे, त्यामुळे म्हणजे जो व्हाईट टी असतो म्हणजे दुधाचा चहापेक्षा ब्लॅक टी हा हेल्दीच असतो, त्यामुळे ते प्रमाण देखील तुम्ही कमी करू शकता. आता तुम्ही म्हणाल आम्ही साखर नाही गुळाचा चहा पितो, पण साखर देखील गोड तितकाच गूळ देखील गोड आहे, त्यामुळे दोन्ही देखील आरोग्यासाठी तितकंच हानिकारक आहे. त्यामुळे साखरेचं प्रमाण कमी करा, चहाची क्वांटिटी कमी करा आणि त्याचबरोबर दुधाचा चहा पिण्याचं प्रमाण देखील कमी करू शकता. आता नंबर 3मध्ये येतं ते म्हणजे नाश्ता. हो, सकाळचा नाश्ता कधीच चुकवायचा नाही. तुम्ही काहीही खाऊ शकता नाश्त्यामध्ये, म्हणजे हेल्दी. आता चहा बिस्किट जर खात असाल तुम्ही तर तुम्ही जर 4 ते 5 बिस्किट खात असाल तर 2 बिस्किट तुम्ही खाऊ शकता. 1 ते 2, 2 ते 3 बिस्किटांचं प्रमाण तुम्ही ठेवायचं आणि त्याऐवजी तुम्ही दुसरं एखादं फळ सोबतीला खाऊ शकता किंवा काही अजून दुसरा नाश्ता देखील त्यासोबत खाऊ शकता. आता नाश्ता तर झालेला आहे. सकाळचा जर तुमचा पोट भरून नाश्ता असेल तर दुपारचं जेवणात तुमचं खाण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होतं, त्यामुळे सकाळचा भरपेट असा नाश्ता करायचा. आणि हो, दुपारच्या जेवणाच्या आधी मध्ये नाश्ता आणि जेवणाच्या मध्ये थोडंसं काहीतरी खायचं, जे तुम्ही चणे खाऊ शकता, एखादं फळ खाऊ शकता किंवा चपातीच जी किंवा भाकरी जी तुम्ही जेवणामध्ये एक खाता तर त्यातील थोडा भाग तुम्ही हा मधल्या वेळेत देखील खाऊ शकता. कारण कधी कधी जास्त गॅप पडला की जास्त भूक लागते आणि प्रमाणापेक्षा जास्त खाल्लं जातं, त्यामुळे थोड्या थोड्या प्रमाणात आणि थोड्या थोड्या काळानंतरनं थोडं थोडं नक्कीच खात जा. आता पुढची गोष्ट येते ते म्हणजे जर तुम्ही गव्हाची चपाती खात असाल तर त्याऐवजी तुम्ही बाजरी, ज्वारी याची भाकरी किंवा नाचणीची भाकरी देखील खाऊ शकता. गव्हापेक्षा हे कधी देखील बेटर. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला आता वजन कमीच करायचं आहे म्हटलं तर तुम्ही एक भाकरी खात असाल तर 3 चतकोर भाकर खायला सुरुवात करायची. थोडे पहिल्यांदा ह्या सवयी एकाएकी पटपट नाही तुमच्या शरीराला झेपणार किंवा आपल्या बॉडीला नाही पेलवत, त्यामुळे थोडं थोडं करत जायचं, थोडी थोडी प्रमाण जे आहे ते कमी करत जायचं. हो, गव्हापेक्षा बाजरी ज्वारी ही कधी देखील बेटर. किंवा जर तुम्हाला नाचणी मिळत असेल, नाचणीचं पीठ, तर नाचणीची भाकरी देखील तुम्ही नक्कीच खाऊ शकता.
आता त्याचबरोबर मैदा हा पूर्णपणे बंद करायचा किंवा मैद्याचं जे प्रमाण आहे जे तुम्ही दिवसभरात खाता ते अर्ध किंवा अर्ध्यापेक्षा कमी देखील करू शकता. आजकाल बाजारात बिस्किट देखील गव्हाच्या पिठाचे आले, ओट्सचे आले, ते देखील तुम्ही खाऊ शकता, पण त्याचं प्रमाण देखील जास्त नसावं, कमीच असावं. त्यानंतर भाजीसाठी जे तेल वापरता तुम्ही, म्हणजे जर एका भाजीसाठी तुम्ही 2 ते 3 पळी तेल वापरत असाल तर तुम्ही अर्ध किंवा 3 पळी वापरत असाल तर पहिले काही दिवस 2 पळी वापरा आणि नंतर ना काही दिवस 1 पळी वापरा. असं तुम्ही तेलाचं प्रमाण देखील कमी करू शकता, जेणेकरून तुमच्या वजन वाढीवर देखील परिणाम होतो, वजन कमी करण्याला देखील परिणाम बसतो. त्यामुळे तेल देखील तुमचं कमी करायला हवं. त्याचबरोबर मैदा देखील कमी करायला हवा. तळलेले पदार्थ रोज खात असाल तर आठवड्यातून एकदा किंवा आठवड्यातून दोनदा नक्कीच तुम्ही खाऊ शकता. किंवा जे भाजलेले असे, आता काहींना पापड भयंकर आवडतो, जो उडदाचा पापड असतो, पण तो तळून खातात, पण त्याऐवजी तोच तुम्ही भाजून देखील खाऊ शकता. त्यामुळे तळलेल्या पदार्थाचं प्रमाण देखील तुम्ही कमी केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर अजून एक पुढची गोष्ट म्हणजे तुमच्या दुपारच्या रात्रीच्या जेवणात गाजर, काकडी, बीट, टोमॅटो हे नक्कीच आणा. जर जेवणाच्या आधी काकडी, बीट, टोमॅटो हे जर तुम्ही खाल्लं, यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं आणि त्यामुळे काय होतं, तुमचं जे मेटाबॉलिझम होण्यासाठी देखील किंवा पचन होण्यासाठी ह्या गोष्टी फायद्याच्या ठरतात. आणि पहिल्यांदा जर तुम्ही गाजर, काकडी वगैरे जास्त खाल्लं तर म्हणजे थोड्या प्रमाणात जर खाल्लं तर तुमची ही भूक कमी होते आणि तुम्ही जे कार्बोहायड्रेट्स आहे म्हणजे बाजरी, ज्वारी, जी भाकरी, चपाती आहे त्याचा आहार तुम्ही कमी घेऊ शकता. त्यामुळे परिणामी तुमचं वजन वाढायला जे आटोक्यात येऊ शकतं. आता हे झालं फायबरबाबत. आणि हो, तुमची बिस्किट देखील तुम्ही प्रमाण कमी केलं पाहिजे किंवा फारच कमी केलं पाहिजे. एखाद दोन ठीक आहे, जास्त देखील बिस्किट रोजच्या आहारामध्ये ते मैद्याचं असतं त्यामुळे यायला नाही पाहिजे. पुढची गोष्ट म्हणजे कडधान्य. कडधान्य तुम्ही वापरू शकता सकाळी, नाही तर सकाळचा जरी तुम्ही मोड आलेले कडधान्य, स्प्राउट्स जे म्हणतो आपण ते आहारात जर घेतले तरी देखील तुमच्या वजन वाढीवर परिणाम नक्कीच होऊ शकतो. त्यानंतरनं गोड पदार्थ खाणं कमी करायचं. हो, गुळाचा असो किंवा साखरेचा असो, कोणताही गोड पदार्थ हा शरीराला घातकच असतो, त्यामुळे गोड खाण्याचं प्रमाण देखील तुम्ही कमी करू शकता. आणि त्याचबरोबर सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे रात्री 7, 7:30 मॅक्सिमम 8च्या आत जेवण्याचा नक्कीच प्रयत्न करायचा किंवा जेवल्याच्या नंतरनं 2 तास तरी झोपायचं नाही. थोडासा व्यायाम, थोडं व्यायाम नाही म्हणू शकत आपण, शतपावली करायची, जेणेकरून झोप आणि जेवणाच्या वेळेमध्ये गॅप पडेल. जेवल्या जेवल्या जर तुम्ही झोपलात तर तुमचं मेटाबॉलिझम व्यवस्थित होणार नाही आणि तुमचं आपोआप आपोआप वजन वाढायला सुरुवात होते. त्यामुळे रात्री शक्यतो 8च्या आत जेवण्याचा नक्कीच तुम्ही प्रयत्न करू शकता, जेणेकरून तुमचं वजन देखील नियंत्रणात राहील. आणि हो, कोणतंही डाएट न करता फक्त आहारामध्ये थोडासा बदल करून देखील तुम्ही तुमचं वजन कमीत कमी 2 किलो महिन्याभरामध्ये देखील करू शकता. त्यामुळे जर तुम्हाला वजन कमी करण्यासाठी जर सुरुवात करायची असेल तर तुम्ही इथपासून सुरुवात करू शकता. ह्या ज्या गोष्टी सांगितल्यात ह्या जर तुम्ही महिनाभर तुमच्या आहारामध्ये किंवा रुटीनमध्ये आणल्या तर नक्कीच तुमचं वजन कमी व्हायला सुरुवात होईल. आणि जर वजन कमी झालं तर तुम्हाला कॉन्फिडन्स देखील येईल की हां, माझं वजन कमी होते आणि मी हे करू शकते. त्यानंतरनं तुम्ही प्रॉपर डाएट करायला सुरुवात करू शकता आणि त्याचबरोबर प्रॉपर एक्सरसाइज करायला देखील सुरुवात करू शकता. त्यामुळे मी आजच्या व्हिडिओमध्ये ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या नक्की ट्राय करून पहा आणि तुमच्या वजन नियंत्रणात राहण्यास देखील या गोष्टींनी मदत होईल. त्यामुळे ह्या कमेंट जर तुम्हाला काही फायदा झाला तर कमेंट करून मला नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा.